ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
बघूया आपण परत फॉर्म भरून आपण करून टाकू.
परत तुम्हाला आणि काय फॉर्म पाहिजे ते देतो. त्यांचं डिलीट झाले नाव यादीत, काय माहिती आता कसं काय पूर्णच झालंय.
पहिला आला तेव्हा अशी नीट त्याची पहिली ओळख.
आठशे सत्तर किती झाले टोटल?
विचारा की
दोन्ही मिळून आठशे सत्तर.
आपली जुनी हो तर, आणि तेव्हा नवीन नुकतंच लग्न झालं, नवीन नवीन.
आज संगम माहुली गावातील लोकसभा मतदानानिमित्त आज दुपारी तीन वाजेपर्यंत आठशे सत्तर म्हणजे पंचावन्न टक्के लोक ग्रामस्थांनी मतदान करून लोकशाही पद्धतीनं मतदानाचा वा योग्य वापर करून जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घेतला. महिलांनी, लोकांनी, ग्रामस्थांनी, मतदार बांधवांनी सहभाग घेतला आणि तसं आजपर्यंत इतिहासात पहिल्यांदाच एक दुपारी तीन वाजेपर्यंत एवढं मतदान झालं. त्याबद्दल मी सर्व मतदार बंधूंचं, गावातील सर्व ग्रामस्थ लोकांचं आणि युवकांचं आणि तसेच कार्यकर्त्यांचं की त्यांनी घराघरात जाऊन लोकांना बाहेर मतदानाबद्दल चांगली माहिती देऊन लोकांना उत्स्फूर्त प्रतिसाद मतदान करण्यासाठी सांगितलं. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो संगम माहुली ग्रामस्थ किंवा ग्रामपंचायतीच्या वतीनं की मतदानाला एवढा चांगला रिस्पॉन्स मिळून दुपारी तीन वाजेपर्यंत पण सरासरी ऐंशी टक्के मतदान संगम माहुलीत होणार एकमेव ही होईल की ग्रामपंचायतीच्या वेळेस जे इलेक्ट मतदान होतं ते आत्ता लोकसभेला मतदान होईल आणि लोक मतदान करण्यासाठी गाडी, स्पेशल रिक्षा आणि लोक कार्यकर्ते त्यांना जास्तीत जास्त हे करतात आणि चांगली सोय केलेली आहे ग्रामपंचायत इथं मतदानासाठी लोक ह्याच्या. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून मतदार बंधूंचं, महिलांचं आणि नवीन युवक, जास्तीत जास्त नवीन मतदार जी नोंदणी झाली त्यांनी सर्वांनी स्वतःहून सकाळी सात वाजल्यापासून आतापर्यंतच्यापर्यंत चांगलं मतदान केलं. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि जास्तीत जास्त लोकांनी, राहिलेल्या लोकांनी पण मतदान करावं आणि सर्व भागातून जास्तीत जास्त मतदान करून लोकशाहीचा एक आपल्याला देशाचा पंतप्रधान निवडायचे, देशाच्या मतदानासाठी सगळ्यांनी बाहेर येऊन मतदान करावं ही विनंती. धन्यवाद. मतदान करणे हे राष्ट्रीय हे असून आपल्याला जरी काय लोकांचे मतदार यादीत नावं नसतील किंवा आली नसतील किंवा का हे झाले असतील तरी त्यांनी म नवीन यादी आत्ता विधानसभेच्या लोक एक सहा महिन्यानंतर होणाऱ्या मतदानासाठी आपण आपले कागदपत्रे सादर करून आपलं मतदार यादीत नाव नोंदणी करून घ्यावी अशी विनंती.